हॅलो, ही एक ट्रॅव्हल सिरीज आहे. महाराष्ट्रातील समृद्धी महामार्गावरून खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ हे भाग या सिरीजमध्ये मी कव्हर केले आहेत आणि त्या महामार्गावरूनच जाणारी काही प्रेक्षणीय स्थळे मला जेवढी होती तेवढी मी कव्हर केलेली आहेत. या ट्रॅव्हल सिरीजमधून तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी चांगली इन्फॉर्मेशन मिळेल. सो सिरीज नक्की बघा. हॅलो, मी श्रुती. माझ्या Gammat In Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
हॅलो, मी श्रुती. माझ्या Gammat In Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही फिरायला जात आहोत आणि आजपासून आपल्या चॅनलवर ट्रॅव्हल व्लॉग सुरू होणार. सांगते पुढे आम्ही कुठे जातोय ते. पहिलं आपलं डेस्टिनेशन आहे शिर्डी आणि त्याच्यानंतरच्या पुढचे डेस्टिनेशन मी नंतर हळूहळू डिस्क्लोज करेन, कसं कसं आम्ही ट्रॅव्हल करणार आहोत ते. ओके. आणि हो, आत्ता माझ्याबरोबर माझे यजमान आहेत.
आम्ही समृद्धी महामार्गावर आलो आहोत हे सांगताना माझा माईक तिथे बंद होता. आणि आता बघा समोर प्रवास कसा सुरू आहे ते.
आम्ही समृद्धीला लागलो ना, त्याच्यानंतर एक टोल नाका येतो आणि त्या टोल नाक्याच्या नंतर एक असं हे येतं, स्वच्छतागृह येतं. तर ते वॉशरूम्स त्यांचे जे आहेत, ते जे त्यांचे वॉशरूम्स आहेत ना, ते अतिशय स्वच्छ आहेत आणि जाण्यालायक आहेत. सो एक इन्फॉर्मेशन म्हणून मी तुमच्याशी ते शेअर करते. ओके. कधी कधी आपल्याला ट्रॅफिकमध्ये उतरता नाही येत. आम्ही बघत होतो उतरायला, पण सकाळी नाश्ता वगैरे केला होता, फक्त वॉशरूमसाठी वगैरे उतरायचं होतं, तर त्यानिमित्ताने काही खाल्लं पण असतं, पण त्याची काही गरज भासली नाही. थोडं पुढे आलो ना आपण की चांगले वॉशरूम्स आपल्याला भेटतात.
ओके, एक इन्फॉर्मेशन म्हणून शेअर केला.
सो हा आहे सम्रृद्धी महामार्ग. सम्रृद्धी महामार्ग अतिशय वेगवान आहे. शिर्डीलाच आम्ही 3-3.5 तासात पोहोचलो सुद्धा. सुरुवातीला आम्हाला इथे सम्रृद्धी महामार्ग लागण्याच्या आधी जो ट्रॅफिक लागला तो लागलाच, आणि त्याच्यानंतर अतिशय स्मूथली आमचा प्रवास झाला. आपण जेव्हा सुरू करतो ना मार्ग, तेव्हा आपल्याला स्वच्छतागृह सापडतं. म्हणजे टोल जेव्हा सुरू होतो, टोल जेव्हा आपण रजिस्टर होतो आपलं व्हेकल, तिथे व्हॅलिड रजिस्टर असं येतं, तिथे आपल्याला NHAIने मेंटेन केलेले वॉशरूम्स भेटतात. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला अजिबात वॉशरूम दिसत नाहीत तिथे. सो जेव्हा आपण खाली उतरतो पर्टिक्युलर डेस्टिनेशनला, टोल आपला संपतो, म्हणजे आपला मार्ग संपतो, आपण एका वेगळ्या हायवेला जाणार असतो किंवा स्टेट हायवेला जॉईन होणार असतो, तेव्हा तिथे तुम्हाला वॉशरूम मिळतात. पण मुद्दाम कोणी तिथे कशाला जाईल? आपल्याला गरज असेल तरच आपण टोल भरून पुढे जाणार ना. सो इथे ना वॉशरूमची व्यवस्था नाही आहे असं मी म्हणेन, कारण महामार्ग मोठा आहे आणि तिथे सुसज्ज असा मॉल एकही नाहीये जसा मुंबई पुणे एक्सप्रेसवेला आहे. आणि खूप गरज आहे चांगल्या वॉशरूमची, NHAIने मेंटेन केलेल्या, किंवा एका सुसज्ज मॉलची, किंवा बऱ्याचशा मॉलची, काही अंतरांनी अशा मॉलची तिथे गरज आहे ज्याचे वॉशरूम्स छानपणे मेंटेन केलेले असतील. हे मी जे एक्सपिरियन्स केलं ते मी सांगते. रस्त्याला नाव ठेवण्यासारखं असं काहीच नाहीये. आपण वेळेच्या आधी तिथे पोहोचतो, हा त्याचा फायदा आहे, फक्त एकच फायदा आहे हा. बाकी या रस्त्याचा आपल्याला तसा काही फायदा नाहीये. वेळेच्या आधी पोहोचतो बस. सो ही एक इन्फॉर्मेशन म्हणून मी शेअर केली. रस्ता सुंदर आहे, आजूबाजूला डोंगर आहेत आणि प्रत्येक मोस्टली ना रस्त्याच्या शेजारी ना शेत आहेत, मोठमोठी अशी वावरं आहेत. ती बघायला खूप छान वाटतं असं, म्हणजे आपली नजर जाईल तिथपर्यंत एकरी शेती वगैरे अशी आहे काही ठिकाणी, छान वाटतं. आणि नाशिक आणि सिन्नर या साईडला जास्त अशा मोठ्या मोठ्या मी एकरी शेती बघितली तिथे, खूप छान वाटलं बघायला. बाजरी, ऊस, ज्वारी अशा तिथे ना पिकं काढतात, पिकं घेतात तिकडची माणसं. आणि प्रत्येक असं असं शेततळं, सिंचन, म्हणजे एकदम आधुनिक टाईपच्या शेती आहेत तिथे. मी कोकणातली आहे, त्याच्यामुळे कोकणात असं मला आमच्या कोकणात असं इतकं प्रगत शेती नाहीये तिथे, नाहीच आहे. आपल्याला पाहिजे तेवढे आपल्यापुरती शेती लोक करतात, भात शेती किंवा नाचणीची वगैरे शेती तिथे होते. आणि बाकी आंब्याचं पीक घेतात.
बघा, रस्ता अतिशय छान आहे, सुंदर आहे, सिनिक आहे, मजा येते. आणि एक आहे इथे ना रेडिओ बंद नाही होत कायम, म्हणजे आम्ही पूर्ण नागपूर चंद्रपूरपर्यंत गेलो, रेडिओ कायम आमचा सुरू असायचा, छान गाणी लागायची. सो म्युझिक एन्जॉय करत आम्ही हा रस्ता असाच पार केलाय पुढपर्यंत. बघा, आमच्याबरोबर आमचा प्रवास एन्जॉय करा.
हॅलो सर, आमचा शिर्डीसाठी प्रवास सुरू आहे. आम्ही जवळजवळ 8:30ला निघालो घरातून आणि आत्ता वाजले आहेत 12, म्हणजे 12 वाजून गेलेत. आणि आम्ही ना शोधतोय हॉटेल खाण्यासाठी काहीतरी असं या रस्त्यावर. पण हा जो समृद्धी मार्ग आहे ना, महामार्ग, त्याच्यावर एक पण हॉटेल नाही आहे किंवा काहीच नाही आहे. हॉटेल वगैरे असं काही मॉल टाईप वगैरे काहीच नाही आहे, जेणेकरून आपण काहीतरी खाऊ शकतो. किंवा जरी बायकांना वगैरे काही असं स्वच्छतागृह वगैरे, वॉशरूम वगैरे हवं असेल ना, तर ते काही नाही आहे. म्हणून मी सुरुवातीलाच सांगितलं, आपण जेव्हा टोल नाका क्रॉस करतो त्याच्यानंतर वॉशरूम्स आहेत ते यूज करा, कारण इथे पुढे मग काहीच नाही आहे. हॉटेल तर हॉटेल पण नाही आहे आणि बाकी कसलीच सोय नाही आहे. ॲटलिस्ट आत्ता सिन्नर, आपण सिन्नर क्रॉस केलं आहे आणि आता आम्ही शिर्डीसाठीच जातोय. सो हे काहीच नाही आहे अवेलेबिलिटी या गोष्टींची ज्या नेसेसरी आहेत. असं रस्ता अतिशय छान आहे, रस्त्याचा काहीच म्हणजे प्रॉब्लेमच नाही आहे. छान आहे, स्मूथ आहे, प्रवास छान होतोय. चला तर मग आता आपण शिर्डीला भेटूया. हॅलो, आता आम्ही थांबलो एका हॉटेलमध्ये रोड साईडला. म्हणजे आम्ही समृद्धी महामार्ग पूर्ण कंप्लीट करून आपण आता रस्त्याला लागलो. म्हणजे 5 किलोमीटर अंतरावर आता शिर्डी आहे. तिथेच एक हॉटेल आहे, आता दाखवतो आम्ही काय मागवलं आहे खायला.
मसाला पापड, मेथीची भाजी, बाजरीची भाकरी आणि फ्राय.
तर आता आम्ही शिर्डीमध्ये पोचलो आहोत. 3.5-4 तासामध्ये आपण शिर्डीमध्ये पोचतो, कारण आता समृद्धी मार्ग आहे आपल्याकडे, सो त्याचा फायदाच होतो आपल्याला. आणि आता आम्ही एका हॉटेलमध्ये चेक इन केलं. आम्ही काही प्री बुकिंग केलं नव्हतं, कारण तसंही आम्ही वीकडेजमध्ये निघालो होतो. वीकडेज म्हणजे आज 12 डिसेंबर आहे. 12 डिसेंबर म्हणजे मला वाटतं आज शुक्रवार आहे. सो आता मी तुम्हाला आमची थोडक्यात अशी रूम टूर देते. नॉर्मल साधासा रूम आहे, दाखवते. सो असा काहीसा रूम आहे आपला. खूप छान आहे, स्वच्छता अतिशय सुंदर आहे.
आणि नवीनच आहे त्यांचं हॉटेल. आणि अगदी 5 मिनिटांच्या अंतरावर, 5 मिनिटं पण नाही, आम्ही मागच्या साईडला आहोत मंदिराच्या आणि पुढे मंदिर आहे, इथून आपण शॉर्टकटने जाऊ शकतो. सो पहाटे आम्ही 6 वाजता दर्शनाला जाऊ. सो असा काही बेसिक रूम आहे आमचा. मोठा आहे, बेड चांगला प्रशस्त आहे, 2 माणसांसाठी व्यवस्थित आहे. TV पण चालू आहे. आपण जेव्हा रूम घेतो ना तेव्हा बेसिकली आपण स्वच्छता बघायची, स्पेशियस आहे की नाही, आपलं सामान ठेवायला इनफ स्पेस आहे की नाही, डस्टबिन आहे की नाही, आरसा या गोष्टी आहेत की नाही. म्हणजे स्पेशियस पाहिजे रूम चांगला आणि स्वच्छता पाहिजे. हे बघा सकाळी सर्व. आता आम्ही जरा खाली जातो फिरायला, शिर्डी बघून येतो साईड साईड, म्हणजे बाहेरून सगळं काय चाललंय ते, आजूबाजूचा परिसर दाखवते तुम्हाला जसं जसं आम्ही फिरू तसं.
शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन आम्ही पहाटेच घेणार होतो 6 वाजता, पण आता लवकर आल्यामुळे आम्ही आजूबाजूचा परिसर फिरून घेतोय. खूप छान प्रसन्न वाटतं आजूबाजूला. इथे असंच मार्चिंग चालू होतं, माहीत नाही मला कसलं आहे ते. सो
आता आम्ही नाश्त्याला आलोय परत संध्याकाळच्या. सो आता हे जे मागे दिसतंय ना तिथे आम्ही नाश्ता केला आणि आता आम्ही मंदिर परिसरात जातोय.
12 डिसेंबरच्या संध्याकाळी आम्ही द्वारकामाईचं दर्शन घेतलं. द्वारकामाईचं दर्शन घेताना सुद्धा आपल्याला मोबाईल फोन हे लॉकरमध्ये ठेवायचे आहेत आणि नंतरच दर्शनाला यायचे आहे.
आमच्या हॉटेलपासून अगदी जवळ आहे. हे बघा साई मंदिर. हॅलो. सो आता 12 डिसेंबरची संध्याकाळ आहे आणि इथे ना शिर्डी म्युनिसिपल काउन्सिल आहे आणि इथे शिर्डी नगर परिषद, इथे I love साईबाबाचा गेट आहे. हा, आणि इथे मोबाईल लॉकर्स आहेत, आपण इथे मोबाईल ठेवू शकतो. प्रति मोबाईल 5 रुपये. आणि बेटर तुम्ही ठेवा, नाही तर आपल्याला ना परत यावं लागतं लाईन मधून बाहेर.
हे राहण्यासाठी आहे काहीतरी आरक्षण वाटतं, रेल्वे आरक्षण कार्यालय वगैरे सगळं आहे. पाणी पुरवठा, हा हे नगर परिषदेचाच एरिया आहे ना म्हणून. आणि आता ह्या बाजारपेठा सजल्या आहेत. आता वीकेंड आहे उद्यापासून चालू.
इथे ऑर्गॅनिक उदबत्त्या म्हणजे अगरबत्त्या चांगल्या मिळतात. चारकोलची अगरबत्ती मी घेतली आणि कापूरची घेतली. चारकोलची आहे, त्याच्यामध्ये काहीच अशी केमिकल मिक्स केलेलं नाहीये. सो ती नक्की ट्राय करा, इथे घ्या.
सद्गुरु साईनाथ महाराज की. कलाकार को अनुरोध है.
इथे शताब्दी मंडपामध्ये काही प्रोग्राम चालू होते आणि काही भक्त चालत येतात, पायी चालत येतात शिर्डीपर्यंत. ते तिथे विसावले होते, बसले होते सगळेजण. शताब्दी मंडपाच्या बाजूलाच एक चहाचं कॅन्टीन आहे. तिथे आपल्याला पाण्याची बाटली मिळते. 1 लिटरची पाण्याची बाटली 10 रुपयाला अवेलेबल आहे. हीच बाटली जर तुम्ही बाकी दुसरीकडे कुठेही घेतलात ना त्याच परिसरात, तर ती 20 रुपयाला तुम्हाला मिळेल. एक माहिती म्हणून शेअर केली. आता तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ बघा, कारण आता मी दर्शनाला जाण्याचा व्हिडिओ आहे तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकेन, नाहीतर लेंथ खूप मोठी होईल व्हिडिओची. चला तर मग बघत राहा माझे व्लॉग्स.